माळशेज घाटाच्या रस्त्याची बिकट अवस्था, खड्डे, वाहतूक कोंडी आणि प्रशासनाची उदासीनता. माळशेज घाट, जो पर्यटकांचं आवडतं ठिकाण मानलं जातं, सध्या प्रचंड वाहतूक आणि कोंडी आणि खड्ड्यांमुळे त्रस्त आहे. या घाटाचा रस्ता खड्ड्यात गेल्यामुळे प्रवासी आणि माल वाहतूकदारांची रोजचीच पंचायत झाली आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना होणारा त्रास सहन करण्याच्या पलीकडे गेला आहे, ज्यामुळे घाट परिसरात वाहतुकीची कोंडी वाढली आहे. माळशेज घाट हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जेथे वर्षभर पर्यटकांची वर्दळ असते. मात्र रस्त्यांच्या खराब अवस्थेमुळे आणि खड्ड्यांच्या समस्येमुळे पर्यटकांची संख्या घटली आहे. प्रवासी आणि पर्यटकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही परिस्थितीत सुधारणा होत नाही. स्थानिक प्रशासनाने वेळोवेळी रस्त्यांच्या मलमपट्टीचं काम केलं असलं तरी ते काम पुरेसं ठरलेलं नाही आणि त्यामुळे र खड्ड्यांचा प्रश्न उग्र झालेला आहे. प्रशासनाची ही उदासीनता पाहता स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक सुद्धा नाग नाराज झालेले आहेत. यात वाहन चालकांची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे. खराब रस्त्यांमुळे झालेल्या अपघातांची संख्या वाढत आहे. वेळेवर उपाययोजना न केल्यास माळशेज घाटातील पर्यटन व्यवसायाला फटका बसू शकतो. माळशेज घाटाच्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम त्वरित करण्यात यावं, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष द्यावे. समर्थ Gavkari News नेटवर्क प्रतिनिधी संजय भाऊ गायकर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.